अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्ही सुद्धा कोणत्याही दिवशी केस धुत असाल तर आत्ताच सावध व्हा. आता कोणत्या दिवशी केस धुतल्यामुळे काय घडतं, चला जाणून घेऊया. धर्मशास्त्रानुसार आपले शरीर, आपले कर्म आणि आपल्या सवयी या सर्व गोष्टींचा ग्रहांशी आणि त्यांच्या ऊर्जेशी हा थेट संबंध असतो. केस धुण्याची क्रिया ही केवळ शारीरिक स्वच्छतेपुरतीच मर्यादित नाही, तर ती आपल्या ऊर्जा प्रणालीवर देखील परिणाम करू शकते. यामुळेच केस धुण्यासाठी योग्य दिवस निवडणं हे आपल्या ग्रहमानाला अनुकूल ऊर्जा आकर्षित करण्यासाठी महत्त्वाचं ठरू शकतं. मग कोणत्या दिवशी केस धुवावे, तर प्रत्येक वाराचं महत्त्व समजून घेणं ही तितकंच गरजेचं आहे. सोमवार. सोमवार शांती आणि शुद्धतेचा दिवस आहे. सोमवार हा चंद्राचा दिवस मानला जातो. चंद्र शांतता, शीतलता आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. सोमवारच्या दिवशी केस धुणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी केस धुतल्याने घरामध्ये शांती, सकारात्मक ऊर्जा आणि शुद्धता येते असं म्हणतात. ही सवय तुमच्या मनाला आणि आत्म्याला शांतता मिळवून देऊ शकते. तर त्यानंतर आहे मंगळवार. मंगळवार हा मंगळ ग्रहाचा दिवस आहे. मंगळ ग्रहाचा स्वभाव हा उग्र आणि ऊर्जावान असतो. त्यामुळे मंगळवारी केस धुणं टाळावं असं शास्त्र सांगतं. या दिवशी केस धुतल्याने घरामध्ये अशांतता, खर्च वाढणं, राग वाढणं आणि ऊर्जेचा समतोल बिघडणं अशा समस्या येऊ शकतात. त्यामुळे मंगळवारी केस धुणं शक्यतो टाळावं. त्यानंतर बुधवार. बुधवार हा बुध ग्रहाचा दिवस आहे. बुध ग्रह बुद्धी, संतुलन आणि स्पष्टतेचं प्रतीक आहे. या दिवशी केस धुणं शुभ मानलं जातं. बुधवारी केस धुतल्याने मन शांत राहतं, विचार स्पष्ट होतात आणि जीवनामध्ये संतुलन येतं. हा दिवस शारीरिक आणि मानसिक स्वच्छतेसाठी उत्तम मानला जातो. त्यानंतर गुरुवार हा गुरुग्रहाचा दिवस आहे. गुरुग्रह धर्म, ज्ञान, धन, विवाह आणि सौभाग्याचा कारक आहे. धर्मशास्त्रानुसार गुरुवारी केस धुणं सक्तीने टाळावं. असं केल्याने गुरुग्रहाचा आशीर्वाद हा कमी होतो, ज्यामुळे धर्म, धन आणि वैवाहिक जीवनावर नकारात्मक परिणाम हा येऊ शकतो. हा नियम अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि याचं पालन केल्यास तुमच्या जीवनामध्ये स्थैर्य आणि समृद्धी टिकून राहते असं देखील सांगितलं जातं. त्यानंतर शुक्रवार. शुक्रवार हा शुक्र ग्रहाचा दिवस आहे. शुक्र ग्रह सौंदर्य, आकर्षण, समृद्धी आणि सुसंवादाचा प्रतीक आहे. शुक्रवार हा दिवस लक्ष्मीचा देखील दिवस मानला जातो. या दिवशी केस धुणं अत्यंत शुभ आणि फलदायी ठरतं. शुक्रवारी केस धुतल्याने तुम्हाला देवी लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतात. जीवनामध्ये सौंदर्य, चमक आणि हार्मोनियस ऊर्जा येते. आपले वैवाहिक जीवन सुखी होते असं देखील सांगितलं जातं. त्यानंतर शनिवार. शनिवार हा शनिदेवाचा वार आहे. शनिदेवाचा संबंध कर्म आणि न्याय यांच्याशी आहे. शनिवारच्या दिवशी कर्मिक कंपन म्हणजेच कर्मिक व्हायब्रेशन संवेदनशील असतात असं देखील मानलं जातं. या दिवशी केस धुणं शक्यतो टाळावं असं देखील शास्त्र सांगतं. शनिवारी केस धुतल्याने जीवनामध्ये विलंब, अस्थिरता आणि अनिश्चितता येऊ शकते. त्यामुळे या दिवशी केसांची स्वच्छता टाळावी. त्यानंतर येतो रविवार. हा सूर्यदेवाचा दिवस आहे. रविवारी केस धुणं तसं निषिद्ध मानलं जात नाही, पण त्याला जास्त प्राधान्य देखील दिलं जात नाही. काही मान्यतेनुसार रविवारी थंड पाण्यानं केस धुतल्यास सर्दी, डोकेदुखी किंवा रोगप्रतिकारक शक्ती कमी होऊ शकते असं म्हणतात. त्यामुळे शक्यतो रविवारी केस धुणं टाळण्याचा सल्ला हा दिला जातो, खास करून स्त्रियांनी. आता या नियमांचे पालन करणं म्हणजे केवळ एक जुनी प्रथा नाही, तर ते आपल्या ग्रहांच्या ऊर्जेशी जुळवून घेण्याचा एक मार्ग आहे. आपले केस धुण्याचे दिनचर्या ही आपल्या ग्रहांच्या दिनचर्येचाच एक भाग आहे. जर तुम्ही आपल्या जीवनात अडचणी, अस्थिरता किंवा अपेक्षित यश मिळत नसल्याचे अनुभवत असाल तर एकदा तुमच्या केस धुण्याच्या सवयी तपासा. धर्मशास्त्र कधीही खोटं बोलत नाही. ते आपल्याला योग्य मार्गदर्शन दाखवतं आणि मग योग्य दिवशी केस धुवून योग्य ऊर्जा आकर्षित करा आणि आपलं जीवन सुखमय बनवा. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि चुकीच्या दिवशी केस धुतल्याने आपल्या जीवनावर, आपल्या कुटुंबावर आणि अगदी आर्थिक स्थितीवर देखील काय गंभीर परिणाम होऊ शकतो किंवा पुरुषांनी कोणत्या दिवशी केस धुवावे, ज्यांच्या पाठी भाऊ आहे अशा मुलींनी खरंच सोमवारी केस धुवू नयेत का, किंवा अविवाहित मुलींनी बुधवारी केस धुवू नयेत का, आणि कोणत्या विशेष प्रसंगी केस धुणं टाळावं, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला जर हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतकैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती जर तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखी कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भिवू नको, स्वामी सदैव पाठीशी आहेत.